तर नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळीच गोष्ट तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. लहान मुलांसाठी स्पेशल आणि खूप मस्त मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. गोष्टीचं नाव आहे लाडूची चोरी. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून टाका आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला पहिल्या मिळून जातील. तर गोष्ट चालू करत आहे मित्रांनो, लाडूची चोरी. पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. दोन तरुण एका मिठाईच्या दुकानात गेले. दुकानदाराचे लक्ष दुसरीकडे आहेसे पाहून त्यातल्या एका मुलाने जवळच असलेल्या एका थाळीतील एक लाडू उचलला आणि दुसऱ्या मुलाच्या हाती दिला. त्याने तो लाडू पटकन खिशात टाकला. थाळीतील एक लाडू कमी झाल्याचे लक्षात येताच तो हलवाई त्या तरुणांना म्हणाला, तुम्ही दोघेजण इथेच आहात तेव्हा तुम्हाला दोघांपैकी कोणीतरी एकाने तो लाडू चोरला आहे. यावर प्रत्यक्षात लाडू चोरणारा तरुण म्हणाला, देवाशपथ मी खरं सांगतो की लाडू माझ्याकडे नाही. ज्याच्या खिशात तो लाडू होता तो तरुण म्हणाला, देवाशपथ खरंच सांगतो, मी लाडू मुळीच चोरला नाही. दुकानदाराला खरे काय ते माहीत असूनही केवळ त्यांच्या भाषिक कसरतीमुळे त्यांची चोरी सिद्ध करू शकला नाही. या गोष्टीचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, भाषेच्या कसरतीमुळे एखादा इसम निरपराधी असल्याचे सिद्ध करता आले तरी प्रत्यक्षात तो अपराधी असू शकतो. मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन लहान मुलांच्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील.